नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलो आहोत सांगोला बाजारमध्ये, सांगोला म्हैस बाजारामध्ये. आज आपण पाहणार आहोत म्हशींच्या किमती, त्यांचं वेत, दूध देण्याचं प्रमाण याबद्दल सविस्तरपणे माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी बसून या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. मित्रांनो, सांगोला बाजार प्रत्येक रविवारी सकाळी सहा ते दुपार दोन वाजेपर्यंत भरतो. या बाजारामध्ये म्हशींच्या बाजारांसोबतच खिलार गाई, खिलार बैल, खिलार खोंड, एच एफ गाय, एच एफ पाड्या, शेळी, बोकड, मेंढी हे सर्व तुम्हाला एका ठिकाणी खरेदी विक्री करण्यास उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य या बाजाराला भेट द्या. काय म्हणतो किंमत?
किंमत पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न हजार. वेत किती आहे?
पहिले
पहिल्यावर आहे. दिवस किती बाकी आहेत?
पंधरा दिवस अजून.
पंधरा दिवस.
हां,
शेवट द्यायचं काय कमी होईल का नाही?
हे दिली.
नाव आणि मोबाईल नंबर.
योगेश विलास आवताडे, पंच्याहत्तर अठ्ठावन्न शेहेचाळीस बेचाळीस एकसष्ट.
तरी दुधाचं प्रमाण किती निघेल काय अंदाजे पहिल्यावर?
पहिले जे आहे पहिले जे आहे त्यात होती की चार पाच चार पाच होती.
एका टायमाला चार लिटर आईचं म्हणजे एक दोन तीन लिटर तर निघेल पाहिजे पहिल्या रोडला.
हां हो, निघाली होय.
गाव कोणता?
गादेगाव.
गादेगाव.
हां.
बघा काय सांगतो किंमत? किंमत काय सांगतोय? पंच्याऐंशी. वेत किती आहे? वेत तिसरं वेत आहे.
हा तिसरा.
पोट तिसरं आहे. दिवस किती बाकी आहेत?
हा दिवस अजून पंधरा दिवस.
बरं, दुधाला कसे आहे काय?
दुधाला दहा लिटर पिळे.
दोन टाइम नऊ लिटर पिळते.
हा हा
बरं, सांगितलं किमतीमध्ये काय कमी होणार का?
होणार.
विकत घेतली? कितीला घेतली? पंच्याऐंशीला घेतली. आपल्या काय म्हशी? मामा काय म्हणते पंढरपूर म्हशीची किंमत?
हिचे पंच्याऐंशी सांगतो.
पंच्याऐंशी. वेत किती व्हायचं?
दूध आल्यावर दहा लिटर देते, चौथ्या येत आहे बा.
बर, चौथ्या वेताचे दहा लिटर दूध निघतंय. आता दिवस किती बाकी आहेत?
हा, अजून आठ दिवस पाहिजे बा.
आठ दिवस बाकी आहेत अजून. बर, तिचे काय सांगताय दोन नंबरचं?
हिचं हिचं पन्नास सांगतो.
पन्नास. तिचं वेत किती आहे?
हिचं दुसरं आहे, भाकड आहे ती, पाच लिटर दूध आहे दोन टायमाला.
बर, पाच लिटर दूध निघतंय.
हो.
बरं, या तीन नंबरचं काय सांगताय?
हे तीन नंबर तिचं साठ हजार सर.
साठ हजार. हिचं वेत
हिचं हे तिसरं आहे बा.
दुधाला?
दुधाला तीन तीन आहे बा.
बर, हिचं काय सांगताय?
हिचं पंच्याऐंशी सांगतो.
पंच्याऐंशी.
होय.
हिचं वेत किती आहे?
हिचं एक चौथा आहे.
चौथ्या वेताचे आहे. दुधाला
दुधाला दहा लिटर पिळते.
दोन टाइम दहा लिटर निघतंय.
होय, पाठीमागे जाऊन बघा एक कास म्हशीची हिचं तिथं बी पंच्याऐंशी सांग पंच्याऐंशी सांगते.
हिचं काय सांगताय? पंचेचाळीस पंच्याऐंशी हजार रुपये. वेत किती आहे?
होय, दहा लिटर दूध आहे आहे येत आहे, तिसरा आहे बघ.
बरं, खाली काय आहे आता?
रेडा आहे.
रेड आहे. दुधाला कशा म्हणता?
दुधाला आत्ता तिला आठ लिटर दूध भरतंय.
आणि दूध निघतंय.
हो.
बरं, एवढे पाच आणलेत काय?
हां,
आहेत अजून? अजून आणलं तर विकायला एवढेच आहेत.
एवढ्याच.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव प्रशांत गवळी.
हां, मोबाईल
मोबाईल शहाण्णव पासष्ट
सांगा की.
शहाण्णव पासष्ट बहात्तर एकोणतीस सोळा.
गाव?
सोलापूर.
सोलापूर.
हां,
सोलापूरमध्ये कुठे?
शनिवारपेठ गवळी गल्ली.
शनिवारपेठ.
त्यात माझी पैसे वस्तू चांगली असली.
काय आता विचार घ्यायचा नाही काय
ए सांगोला
काय सांगता मग किंमत? किंमत काय सांगितली?
हा, पंच्याऐंशी.
किंमत पंच्याऐंशी. वेत किती आहे?
तिसरं
आता दिवस किती बाकी आहेत का वेळी आहे?
गेले पाडे.
काय खाली? पाडे. बरं, दुधाला कसे आहे?
दूध नऊ लिटर देते.
दोन टाइम नोट निघते. झाला सौदा?
झाला.
कितीला मागितली?
हा, झालाय.
कितीला दिली?
पासष्टला ती.
पासष्टला विकली. आपल्याला म्हशी म्हशी आपल्याला काय? काय सांगता ह्या अं, किंमत काय रेडीची? काय सांगता किंमत? काय म्हणता किंमत?
तिकडं आहे मालक. हो का हे? अरे बाया, यावर चालू.
हा, तिची किंमत पंच्याऐंशी.
किती सांगितली किंमत? पंच्याऐंशी. किती वेताचे आहे?
ए मालक, सांग किंमत.
किती वेताचे आहे?
दुसऱ्या आता आहे.
दुसरं वेत आहे. दिवस किती बाकी आहेत काय?
दहा बारा दिवस राहिले.
दुधाला कसे आहे?
दुधाला चार चार पिळी.
चार चार पिळलेले आहे.
हम्म.
एकच आणली का?
अं, दोन आणले होते, एक विकली, एक राहिली.
दुसरी कितीला विकली?
सत्तरला दिली.
सत्तरला विकली. तुमचं व्यापारच आहे का?
हा,
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
बालाजी लोंढे, बेंबळे.
गाव? बरं, मोबाईल नंबर.
त्र्याऐंशी ए त्र्याऐंशी किती नंबर आहे? त्र्याऐंशी नव्वद एकोणपन्नास पन्नास पंचावन्न.
आपल्या आहेत का? काय म्हणता किंमत? सत्तर हजार. वेत
तिसरं
तिसरं आहे. आता दिवस किती बाकी आहेत?
दिवस पंधरा दिवस.
पंधरा दिवस. दुधाला कसे आहे?
दुधाला चार साडेचार सात.
एका टायमाला साडेचार चालते. गाव कोणतं आपलं?
गाव मोडणीम.
मोडणी. बा काय म्हणता किंमत? हा,
ते सांगायला सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार रुपये.
हां,
बरं, किती वेताची आहे काय?
हे तिसऱ्यांदा आहे बा.
खाली काय आहे आता?
खाली रेडी झाली बा.
रेडी झाली.
हां, चार आणि संध्याकाळी तीन देते.
दुधाचं प्रमाण किती आहे? शेवट द्यायची किती होईल किंमत?
तिला द्यायला पासष्ट लागले द्यायची.
बरं, दोनचं काय म्हणता?
हां, तिचं एकतीस.
तिचं काय सांगताय? एक लाख तीस.
हां, वेत तर दुसऱ्यांदा आहे.
वेत दुसऱ्यांदा आहे. आता दिवस किती बाकी आहेत?
तिचे अजून पंधरा दिवस बाकी आहे बा.
बरं, दुधाला कसे आहे काय?
सा पहिला रोज चालू आहे चार चार.
चार चार लिटर दिलेलं आहे.
हां,
बरं, रेडीचं
रेडीचं सांगायला काय सत्तावीस सांगतोय.
सत्तावीस हजार रुपये.
हां, ती कधी एक सव्वा वर्षाची आहे.
किती महिन्याचे आहे? सहा वर्ष आहे. ते आपलेच आहेत का?
आपल्याला
आपलेच आहे का?
नाही नाही दिले लोक काय हां, ती विकलेली.
विकले हो तुम्ही? बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
विष्णू वांगदरे बेंबळे, पंच्याण्णव एकोणतीस चौसष्ट चोवीस झिरो दोन. ओके.
काय म्हणतो किंमत? किंमत काय सांगताय?
सांगायला एक सत्तर आहे.
एक लाख सत्तर हजार रुपये. किती वेताचे आहे?
तिसरा
तिसरं वेत. आता दिवस किती बाकी आहेत?
दहा दिवस टायमिंग आहे.
दहा दिवस बाकी आहेत. दुधाचं प्रमाण
चौदा निघतं एक टाइम आहे. हा, दोन टाइम.
किती?
चौदा.
दोन टायमिंग चौरट निघते. गाव कोणतं आपलं? अकलूज. ती आपलीच आहे का? तिचं काय म्हणताय? हा बाय, किंमत सांगतोय? किंमत
ऐंशी हजार.
ऐंशी हजार रुपये. वेत दुसरे वेताचे आहे. आपलं आहे काय म्हणतो किंमत? दीड लाख रुपये. वेत किती आहे?
दुसरा.
दुसरं वेत आहे. दिवस किती बाकी आहेत?
पंधरा दिवस बाकी आहे.
पंधरा दिवस बाकी आहेत अजून. दूध देण्याचं प्रमाण एका टायमा सात लिटर.
सात लिटर एका टायमाला.
तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
नाव आकाश विजय सरवदे, राहणार भरतवाडी, त्र्याण्णव एकोणसाठ एकोणसत्तर साठ बत्तीस मोबाईल.
शेवट द्यायची काय होईल?
एक तीस पर्यंत देऊ.
एक लाख तीस पर्यंत द्यायची. मामा काय म्हणता किंमत? मामा किती सांगताय?
कराल की यावर.
सांगितली किती? सांगता किती पण किंमत किती सांगताय? ऐंशी हजार रुपये. किती वेळ त्याचे वेत? दुसरं वेत आहे. दूध दोन टाइम दहा चालते. मग काय सांगता किंमत? किंमत चाळीस हजार रुपये. वेत किती आहे दुधाला? अडीच लिटर एका टायमाला निघतंय. हा, मग काय म्हणता म्हशीची किंमत? पंचावन्न हजार. वेत किती आहे? दुसऱ्या वेताचे आहे. खाली काय आहे आता? रेडी आहे. दूध किती निघतंय काय? दोन टाइम आठ लिटर निघतंय. गाव कोणतं? होळं.